हाय सगळ्यांना, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता इथं मी मेन कापड जसं तुम्हाला दाखवलं होतं की अस्तरची कटिंग दाखवली होती, मी मापंसुद्धा दाखवले आहेत. तर हे चौवेचाळीस साईजचं माप आहे. तर इथं आपण अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग पुढच्या भागाला जॉईन केलेला आहे, म्हणजेच जो अस्तर आहे ते मेन कापडला आपण जॉईन करून घेतलेला आहे. असंच तुम्हाला जॉईन करायचं आहे. हा आहे पाठीमागचा भाग. अशाच पद्धतीने पुढचा भाग पण आपण तयार करून घेणार आहोत. तर इथं मी टीप टाकून घेतलेली जेणेकरून आपलं अस्तर हलणार नाही. आणि इथं मी हा गळा अस्तरचा कट केलेला आहे, कॅनव्हास स्टिक केलेली आहे. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये कॅनव्हास कशी चिपकवायची ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर आता आपण हा गळा कसा जॉईन करायचा ते बघणार आहोत. इथं अगदी काठावरती एक एक टीप टाकून घेतलेली आहे आपण. तर आता आपण आधी हे जे मार्जिन आहे ते आपण इथं फोल्ड करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं आहे अगदी अर्धा अर्धा इंच तर पाव पाव इंचच झालं पाहिजे. तर ते जे एक्स्ट्राचं आहे ते मी कट करून घेते आधी. अशा प्रकारे आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने टीप टाकून घेतलेली आहे. तर आता आपण हा भाग जॉईन करणार आहोत. हे अस्तर आहे, हे मेन कापड आहे. मेन कापडची कटिंग मी दाखवलेली नव्हती, कारण अस्तर कसं ठेवून कटिंग करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे. तर आपण हा जो पाठीमागचा गळा आहे तो तयार करून घेणार आहोत. तर गळा थोडा कमी पडत आहे, तर मी इथं कटिंग करून घेते गळ्याची, जेणेकरून आपला जो गळा आहे तो वाढेल. बघा आता बरोबर पुरला. अशा पद्धतीने जर कमी पडला तर अशा प्रकारे तुम्ही कट करू शकतात, म्हणून एक्स्ट्राचं कापड घ्यायचं आहे. छोटे छोटे खाचे पाडून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे मी टीप टाकून घेतली. आता आपण फोल्ड करायचं आहे, टीप टाकून घ्यायची. नंतर ही टीप तुम्ही उसवू शकता.
अशा प्रकारे आपला अतिशय सुंदर असा फिनिशिंगमध्ये गळा तयार झालेला आहे. मी मागचा गळा लहान घेतलेला आहे आणि पुढचा गळा मोठा घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे मी पुढचा भाग सुद्धा तयार करून घेतलेला आहे. तर त्याला आपण आता दोघंही भाग जॉईन करणार आहोत. जे शोल्डर आहे ते जॉईन करायचं आहे. तर इथं जर कापड आपल्याला एक्स्ट्रा वाटत असेल तर तो बघायचा आहे. बघू शकता थोडा वाटतोय मला, तर मी तो कट करून घेते. अशा प्रकारे क्रॉसमध्ये कटिंग करायचं आहे. या साईडलाही चेक करायचं आहे, जास्त नाही पण अगदी पॉइंटमध्ये आहे. तर अशा पद्धतीने आपला इथं गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, बाही तयार करून घ्यायची आहे. तर बाही तयार करून घेते मी. तर शोल्डर जॉईन करून तयार झालेला, आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. विदाऊट अस्तर कसं तयार करायचं त्याचं सुद्धा मी विदाऊट अस्तरचं जे ड्रेस आहे तो कसा शिवायचा याचा सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता मला काठावरती डबल कापड फोल्ड करून लावायचा आहे. तर माझ्याकडे हा कापड आहे, तर मी याला फोल्ड करणार आहे. आधी तर मी हा जो कापड आहे याला जॉईंट देऊन घेते. दोन कापड आहे जेणेकरून आपली जी बाही आहे त्याला रुंदीला पुरेल.
तर हे मी साईडला ठेवणार आहे. आधी आपण अस्तरला बाही जॉईन करून घेऊयात. आधी आपल्याला काय करायचं आहे, कारण बाही एका साईडची तयार होऊ नये म्हणून लक्षात ठेवायचं आहे. हा जो खोल भाग आहे हा ह्या साईडला आहे, म्हणजे पुढचा भाग हा पाठीमागचा भाग आहे, त्याच्या समोरच पाठीमागचा भाग आला पाहिजे म्हणून मी इथं टिक करून घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने पिन सुद्धा जॉईन करून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल दोघं बाह्या जॉईन करून अशा प्रकारे. तर हा जो खोल भाग आहे तो ह्या साईडलाच घ्यायचा आहे. कापड बघू शकता तुम्ही, मी कापडची जी घडी आहे ती उलट बाजून ठेवली, म्हणजे जी सरळ बाजू आहे ती खाली ठेवलेली आहे. आता टीप टाकून घेऊयात. असं केलं तरी चालेल किंवा डायरेक्ट तुम्ही जर फोल्ड करत असाल तसंही चालेल, कारण मी अशी बाही दाखवलेली आहे. तर आता तुम्हाला एक बाही दाखवते मी. डायरेक्ट सरळ कापड घेतलेला आहे मी. आणि जो आपण कापड जॉईन केलेला आहे तो त्याला लावायचा आहे आता.
हा जो पाठीमागचा भाग आहे आणि हा पुढचा भाग आहे त्यालाच समोरून मी जॉईन करणार आहे पुढचा भाग. आता याला मी दाब टीप टाकून घेते. दाब टीप टाकल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे, म्हणजे जाड पट्टी येईल इथं आपली, गोळा होणार नाही मग. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची आहे. ही मी कोपरपर्यंतची बाही घेतलेली आहे. बघा खूप सुंदर असं फिनिशिंगने आपली इथं बाही तयार झालेली. हे मी मोठी पट्टी का घेतलेली, जेणेकरून आपण जेव्हा बाही वेअर करू तेव्हा ती कोपरा कोपरपर्यंतची जी बाही आहे हा भाग गोळा होऊ नये म्हणून मी इथं कापड डबलचा लावला आहे. तुमच्याकडे शिल्लक असेल तर लावू शकतात किंवा आपली साधी बाही जरी जॉईन केली तरी चालेल.
तर अतिशय छान अशी फिनिशिंगमध्ये बाही तयार झालेली आहे. तर दोघंही बाह्या बघूयात आपण. दोघंही बाह्या परफेक्ट तयार झाल्या आहेत आपल्या. दोघंही खोल भाग अगदी समोरासमोर आहेत आणि दोघंही ओपन भाग असंही बघू शकता तुम्ही. आता आपण ही बाही जॉईन करणार आहोत अशी समजा. तर हा खोल भाग आणि हा पाठीमागचा भाग आणि त्याच्या पाठीमागचा भाग जो आहे तोच आपला समोर आला पाहिजे, म्हणजे आपली बाही अगदी बरोबर तयार झालेली आहे. तर पूर्ण अस्तरवरती मी टिपा टाकून घेणार आहे. जेव्हा आपण बाही जॉईन करू तेव्हा ते जागचं हलणार नाही. आता आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची, त्यासाठी आपल्याला काय करायचंय, मधोमध खाचा पाडायचा आहे. बाहीला काय करायचंय, मधोमध खाचा पाडायचा आहे. किंवा चॉक असेल तर चॉकने अशा प्रकारे तुम्हाला टिक करून घ्यायचं आहे. बाही जॉईन करून घेऊयात आता. मी पुन्हा एक एक टिप टाकून घेते शोल्डरवरती. आता हा पुढचा गळा आहे, म्हणजे पुढचा भाग आहे हा. तर पाठीमागचा भाग आपला समोर आलेला आहे, तर पाठीमागच्या भागाकडूनच आपल्याला बाही जॉईन करायची. बघू शकता हा खोल भाग आहे आणि हा वरचा भाग आहे. तर बाही जॉईन करताना मधोमध बाही जॉईन करतो आपण. जरी शिल्लक राहिली तर दोघंही बाजूने शिल्लक राहते बाही. आणि हे जे आहे हे पाठीमागच्या बाजूलाच ठेवायचं आहे आपल्याला.
बघू शकता अशा पद्धतीने बाही अगदी फिनिशिंगमध्ये आपली इथं तयार झालेली आहे. तशीच आपण दुसऱ्या बाजूने लावून घेऊयात. अगदी बरोबर अशी बाही आपली पुरलेली आहे, कुठंही उरलेली नाही किंवा शिल्लक राहिली नाही. माप जर परफेक्ट असेल तर बाही सुद्धा परफेक्ट येते. तर अशा प्रकारे आपण पुढच्या भागाला पाठीमागच्या भागाला बाही लावून तयार झालेली आहे. आता आपण डबल टिप टाकून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दुसरी बाही सुद्धा जॉईन करून घेऊयात. तर इथं दोघंही बाह्या लावून झाल्या आहेत दोघंही साईडच्या. आता आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंगची मार्किंग आपल्याला जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हाच करायची. मी डायरेक्टच फिटिंग करणार आहे, मार्किंगची गरज येत नाही. पण तुम्ही जर नवीन शिकत असाल तर फिटिंगची मार्किंग करायची आहे. छातीचा चौथा भाग अशी फिटिंगची मार्किंग करायची असते. मी आधी साडेसात इंचावरती टिक करून घेते. जिथपर्यंत आपण टक्स टाकलेले आहेत, जसं की आपण कट घेणार आहोत तिथं आपण टक्स टाकून घेतले होते आणि मार्किंग सुद्धा करून घेतली होती, तिथपर्यंत आपल्याला ही टीप घ्यायची आहे.
आधी एक एक टिपा टाकायच्या आहेत आणि आपल्याला मेजरमेंट बघायचं आहे बरोबर येतं का, आणि नंतरच आपल्याला दुसऱ्या टिपा टाकून घ्यायच्या आहेत. दोघंही बाजूला मी आधी टिपा टाकते आणि नंतर कट करणार आहे. कॉटन हे थोडं आकस्त का कॉटनचं कापड असेल तर अर्धा इंच लुजिंग ठेवायचं आहे. तर इथं आपण अशा पद्धतीने दोन दोन टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला कट घ्यायचे. कट घेताना हा कापड आणि हा कापड अगदी बरोबर आला पाहिजे. बघू शकता तुम्ही दोघंही साईडला बरोबर आहे आणि कमी जास्त असेल तर कट करून टाकायचं आहे. कट घेताना अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे एक आणि दुसरं फोल्ड करायचं आहे. याआधी सुद्धा मी कटचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. तर अशा प्रकारे जिथपर्यंत आपली टीप आहे तिथपर्यंत आपल्याला हे कट हे करायचे आहे आणि पिन लावून घ्यायची, जेणेकरून जागचा हलणार नाही. कॉटनचं असेल तर काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण पॉलिस्टरचं कापड वगैरे असेल तर अशा प्रकारे पिना लावून घ्यायचे आहेत. तर बऱ्याचशा महिलांना कट येत नाही. कट अगदी सोपी पद्धत आहे कटची. मी जशी सांगते तुम्हाला तशा पद्धतीने जर कट घेतले तुम्ही तर अतिशय सोप्या पद्धतीने तुमचा ड्रेस स्टिच होईल.
कटची फिनिशिंग बघू शकता तुम्ही, अतिशय छान अशी कटची फिनिशिंग आलेली आहे. दोघंही बाजूने दाखवते मी. अशाच प्रकारे दुसरा सुद्धा कट आपण तयार करून घेऊयात. तर इथं आपले कट तयार झालेले आहेत. मी म्हणली की तुम्हाला एका साईडने मी कट तयार करून दाखवले, तसेच दुसऱ्या साईडने केलेले आहेत आणि डबल टिप म्हणजे साईडला सुद्धा टिप टाकून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण लेस लावून घेतलेली आहे आणि अतिशय सुंदर असा ड्रेसला लुक आलेला आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असे कट दिसत आहेत. मी तर जो आतमध्ये मरून कलर होता म्हणजे थोडा रेडिश चॉकलेटी कलर आहे, त्या कलरची लेस लावलेली आहे. तुमच्या कापडमध्ये जी डिझाईन असेल तिची लेस लावू शकतात किंवा तुम्हाला ज्या कलरची लेगिन्स किंवा पॅन्ट शिवायची त्या कलरची तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने बाही पण दाखवते मी तुम्हाला. बाहीची सुद्धा अतिशय सुंदर अशी फिनिशिंगमध्ये छान लेस लावून तयार झालेली आहे. गळ्याला सुद्धा मी लावून घेतलेली आहे. अतिशय सुंदर असा आपला इथं ड्रेस तयार झालेला आहे आणि हा ड्रेस जो आहे तो चौवेचाळीस साईजचा आहे. याच्या कटिंगचा व्हिडिओ सुद्धा मी शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.